नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आजचा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे की ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी जाऊन काढा जावं. आता डेटा बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. दररोजचं कुठनं ना कुठनं तरी महाराष्ट्रातून माहिती येत असते. आणि मग आपण जळगाव आर टी ओनं सुद्धा चुकीचीच कंप्लेंट माहिती दिलेली होती. जी काय डेटासाठी माहिती पाहिजे होती ती त्याने दिलेली नाही. आणि मग त्या ह्याच्यात जर त्याने वेळेत माहिती दिली नसली किंवा काही चुकीची माहिती दिली तर अपील
दोनच चॅनल गेलं आता.
अपील हे करावं करण्याची त्याच्यात तरतूद असते आणि ते तीस दिवसाच्या आत करायचं असतं आहे. आणि आपणाला ही माहिती लवकर पाहिजे होती आणि चुकीची माहिती दिली की म्हणजे काय, आता त्यांना पत्र पोचलं की ते माहितीसाठी त्यांना एक महिन्याचा वेळ असतो, परंतु त्या अधिकाऱ्यानं ताबडतोब पत्र लिहिलं, दोन दिवसात सुट्टी भेट्यासुद्धा काय बघितल्या नाहीत आणि पत्र लिहिलं की आमच्याकडे ही माहिती नाही, तुम्हाला अपील करायचं असलं तर कळा करा, असं जळगाव आर टी ओचं पत्र आलेलं होतं. आणि मग आपण रात्री चांगला ड्राफ्ट बनवला आणि आता मी पोस्टेज केलेला आहे. आता त्यांची सुनावणी लागेल, सुनावणीला मी जळगावला जाणार. मग त्या अधिकाऱ्यांच्या चुकी आपण अपील ज्या वेळेला करतो त्यावेळेला त्यांच्यावर दोषारोप ठेवावा लागतो, तर तुमचं ते अपील चालतं. म्हणजे तुम्हाला निष्कर्षापर्यंत जर जायचं असेल तर ह्यांनी का मग हे केलं, ह्यांना तीस दिवसाचा वेळ असताना ह्यांनी लगेच चौथ्या दिवशी पत्र पाठवलं. म्हणजे हे अधिकारी कर्मचारी शासनाचे काम करत नाहीत आणि कुणाचं पत्र आलं तर त्याला थातूर मातूर उत्तर द्यायचं आणि मी गावचा त्या नाहीच म्हणायचं, असले हे आर टी ओचं कामकाज असतं. आणि आता आपण अपील केलेलं आहे आता, आणि त्याच्यात मी स्पष्ट अपीलमध्ये लिहिलेलं आहे लवकरात लवकर सुनावणी लावा. आता त्यांना ते लावणं गरजेचं आहे. सोमवारपर्यंत त्यांना ते आपलं अपिलाचं पत्र पोचेल. मी आता पोस्टातून, बोरोलीच्या पोस्टातून पाठवलेलं आहे, बुलढाण्यालाही पाठवलेलं आहे. बघूया ते आता. मग अपीलला तर मी जाणारच जळगावला, अपीलला हजर राहावं लागतं, आपलं म्हणणं ठोस मांडावं लागतं आणि त्यांच्यावरती दोष सिद्ध करावा लागतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी मूछवाला मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सध्याचं काय काम चाललं आहे, कसं चाललेलं आहे याची माहिती मिळत राहील. धन्यवाद.